बघू शकता.
नमस्कार, मी मंगेश मुकादम कदम, रतन काठे यांची ती द्वितीय कन्या आणि मी शिलगावाचा आता जावई झालेलो आहे. आणि अतिशय छान उपक्रम तुम्ही राबवलेला आहे इथे. अं, जावयाला व्यवस्थित मान देऊन, सन्मान देऊन आणि पुढची प्रोसेस तुमची सुरू आहे, त्यासाठी हार्दिक आभार. आणि मला इथे बोलवून मला इथे तुम्ही मान सन्मान दिला, त्यासाठी मी सर्वांचे धन्यवाद आणि आभार मानतो.
Hello guys, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आता नऊ वाजल्यात, नऊ सकाळचे. आता निघालोय होलीवर जायला. बघू काय काय आता तिथं करायला घेतलंय. मला कोयता घेऊन जायचा आहे. आता आमचं कोयत्याला थरू नाही, थरू तुम्हाला समजलंच असेल. ज्यांच्या घरात शेती होती ना त्यांना माहिती आहे थरू म्हणजे काय. आता भाऊल त्यांच्या इथून थरू म्हणजे थरू नाही, कोयता घेतो आणि मग डायरेक्ट आपण त्या होलीच्या इथे म्हणजे वडाच्या झाडाच्या इथे. आणि आमची holi कुठे असते तो तुम्हाला दाखवतो. आमच्या गावात होलीला काही जागाच नाही राहिली. चला आता कोयता घेऊन डायरेक्ट होलीच्या ठिकाणी भेटतो. बघू शकता होलीवर पोहोचलो मी मस्तपैकी. हे आमची होलीच्या बाजून I love Shilgaon बघा इथं मस्तपैकी योगेश नाना धनेश पाणी मारायला घेतले आणि I love Shilgaon धुवायला घेतले. कोणतरी तो शिलगाव तोडलेला आहे. बघू आता कसं काय, तोपर्यंत पाणी मारून घेतो. मग लगेच खड्डा मारायला येतील. शकता बघा मशीन घेऊन आलोय मारायला, कारण की मेन रोडवरच आहे आणि आपल्याला वडाच्या फांद्या थोड्याशा कराय कापायच्या आहेत, कारण की या बाजूला ना वाफ लागते आणि holi या बाजूला असणार आहे. I love Shilgaon धुवून झालाय पूर्ण. तिकडे अजून पाणी मारतात, बघू शकता बघू शकता. तर काही जाऊ तर बघू शकता पियुषांच्या इथं कोयता दिला. आता जातो घरी, पहिले जाऊन पुन्हा एकदा आंघोळ करतो आणि पूर्ण अवतार बघतो ना, बघा हातबीत काला झाला एकदम, मीच काला झाला पूर्ण, घाम पण तेवढा निघले. चला आता घरी जाऊन आंघोळ करून भेटतो तुम्हाला. मस्त पैकी फ्रेश वगैरे जेवण पण करून झालं, टेन्शनच नाही ठेवलं की मी या गोष्टीचा. आता माऊलीला खाली सांगायला झालो, कारण रात्री त्यांनी सायकल कशा एकामध्येच हँडल गुंतून ठेवलेला, कोणी दोन्ही काढून नेलं असतं मग गेले असतं. आणि आता लॉक पण असं लावलेलं ना, एकालाच लॉक लागलेला.
आता इथं बघा साखळी बांधले, चावी पण इथं ठेवली मस्तपैकी. आणि लॉक इथं इथं बांधलेला त्याने या बाजूला, तसं नाही लॉक लावायचा. निघालोय आता एस पी एल बघायला, शिलगाव प्रीमियर लीग. एक दिवस फक्त गावासाठी असे एक टुर्नामेंट ठेवलेत गावा गावातल्या पोरांनी. आता किती टीम आहेत मला पण नाही माहिती, मी तर त्याच्या ऑप्शनला सुद्धा नव्हतं गेलो. आता चालू आहे, फक्त बघायला चालू आहे थोडा वेळ, कारण की आता माझ्याकडे वेळ आहे म्हणून चालू आहे. लगेच तिथून तीन वाजता लगेच आपल्याला तिथून कल्टी मारायला लागेल. आता वाजलेत पावणे दोन झालेत, जाऊन पटापट जाऊ आपण, अर्धा तास बघू ना मग लगेच येऊ. मग दाखवतो डायरेक्ट आता तिथे गेल्यावर भेटतो तुम्हाला. बघू शकता करवलिया इलेवन आणि अंकित इलेवन अशा दोन मॅच लागल्यात. आणि इथं रिशांक इलेवन नानाजांचा, आयुष एंटरप्राइजेस, छत्रपती इलेवन आणि प्रणाली इलेवन अशा वाटतं सात टीम आहेत. तर रोखत होता म्हणून मी ब्लॉग तिथं बंद केला. तर एक इनिंग बघितली मस्तपैकी आलो. आता साडेतीन वाजलेत, त्याच्यामुळे आता निघालो वडाच्या झाडाच्या इथं. सर्व काही पताका वगैरे बांधायचं म्हणजे प्रत्येकाला काम सोपवून दिलं, आमचं काम वेगळं आहे. आता बघू कसं काय, आणि पैसे मला द्यायचे आहेत सर्वांना. आता चाललोय मस्तपैकी, बघू काय काय तयारी केली. पताका बांधायला सुरुवात तर केलेली आहे. आणि गावातली जेवढी पण मुलं आहेत ना सर्व तेवढी सर्व क्रिकेट ग्राउंडमध्येच आहेत, कारण की साठ टीम असल्यामुळे सर्वजण तिथंच गेलेत ना, तिथंच एक एक टीममध्ये सतरा सतरा अठरा अठरा जण खेळत आहेत. चला आता आपण जाऊ वडाच्या तिथं भेटतो. पोचलो मस्त वडाच्या झाडाच्या इथं आणि कवी सही पताका बांधायला घेतल्या, बघू शकता. कारण की त्यांना पताक्यांचं काम दिलेला. बघ सोहम बघतो बघ असा मस्त लिंबू सरबत मागवलंय.
तुझा यो धवला तर का तुला सफेदच का?
हे बघ हे बघा सगळे जण, हे घ्या चला पटापट. बघू शकता पाटील कुटुंबाचा मान असल्या कारणाने पाटील कुटुंबाने मस्तपैकी आपली holi घेऊन आलेत.
थांब ना, तिला
आणि इथं आमच्या गावचे भावी नगरसेवक वैभव शेठ आलिमकर हे सुद्धा उपस्थित आहेत आपल्या हो होलीजवळ.
यांच्या पायावर टाक, यांच्या पायावर टाक. हा टाक त्यांच्या.
मनसेचे विभाग अध्यक्ष शरद पाटील, आमच्या गावचे पोलीस पाटील संतोष भोईर आणि अक्षय पाटील आणि त्यांच्या मिसेस नवीन नवरा नवरी आलेत मस्त.
ती सांगेल ना राणी राजाची ती तवरा
जय
आणि तांदूळ टाक पहिले. हा ठीक आहे.
holi माते की.
हा म्हशी फिरो. एक मिनिट थांबा, तुम्ही धरून ठेवा. हो थांब, हा, फिरो अक्षय, अक्षय जरा फिरो बस.
आता आलोय दगड घ्यायला बारीक बारीक, कारण की चेलाला लागतो. चला पटापट घेतो दगड.
तांदूळ पण टाक, त्याच्यात टाक.
तिच्या
तर फायनली निघालो गाईज भटजी बुवायला आणायला, तो ला उशीर होत आहे. चला जाऊ आता भटजी बुवाला घेऊ आणि आपल्याला शाल सुद्धा घ्यायच्या, त्या सुद्धा तुम्हाला दाखवतो. गाईज भटजी बुवाला बसवले पूजेला आणि आम्ही गेलो कलिंगड आणायला. हे बघ, भटजी बुवा बसले मस्तपैकी पूजा करतोय. अक्षयच्या हातने पूजा करून घेतोय. नवीन नवरा आहे.
हस्तविठ्ठलार्थे वृत्तद्रम द्रवदेवतामन्मं कन्यका चंद्राम वृत्तद्रम द्रवदेवतानन्दं पूजनं जगते सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. उत्तराणीरतो महामंगलेशं पूजनं जगते विक्रमशेख ऐशी वृत्तद्रम द्रवदेवतानन्मः शतं नारिणोऽन्ते छन्दते पृष्ठदया तुमे उपजातनं यानि काचानिन्ता निन्दानि प्रदक्षिणे पदे पदे हृदयं जन्मानियं हृदयं दानिन्दानि प्रदक्षिणे पदे पदे. तिकडे पण पाच वेळा फिरायचं.
आणि काहीच पूजा वगैरे संपूर्ण झालेली आहे आणि आता सर्वजण येतात पाया पडायला. आता मी निघालो घरी, फ्रेश होतो जरा आणि फ्रेश होऊन जातो, कारण की अवतार लय बेकार झाले. ते दिवस ठेवतो ते काढणारच नाही परत. परत काही काम निघलं तर परत मग वाट लागणार आहे माझी. मगासपासून तीन साडेतीन वाजल्यापासून गेलो, आता वाजलेत सात. तिथंच होतो काम करत. मस्त तर फ्रेश वगैरे झालो. आता जातो पुन्हा एकदा आणि आ- माझंच काम आहे तिथं जास्त करून. काय काम आहे तुम्हाला नंतर शेवटी सांगेन मी. चला, आणि इथं सॉंग सुद्धा लावले, जास्त काही शूट करायला भेटणार नाही. जेवढं शूट करायचं तेवढा करणार आहे मी आणि तुम्हाला दाखवायचा तर प्रयत्न नक्कीच करणार आहे. आणि नंतर वाटतं बँड सुद्धा वाजवणार आहे, मग बँडच्या वेळेस आपण खूप सारं शूट करू. आणि आता गाण्याचं कॉपीराईट आहे, त्याच्यात सर्व सर्व गाणी कॉपीराईट आहेत. अशात माझे दोन व्हिडिओ कॉपीराईट आला तर मी ते तेवढंच सॉन्ग ट्रिम केलं. तर कसं केलं ते माझं मला माहिती आहे. आता जे कोणी ब्लॉग बनवतात त्यांना सर्वांना माहिती आहे या गोष्टी काय कशा करायच्या. चला तिकडे जाऊनच भेटतो आता. बघू शकता मस्त Ayush enterprises S P L सर्वजण आलेत टीम मेंबर, कारण की मला नाना मगाशीच बोललेला की आ- आयुष इलेव्हनच विन होणार आहे. आणि तुम्ही मस्त ओव्हर टाकली, मला आवडली ओव्हर तुझी. शकता आयुष इलेव्हन आमच्या शिलगावात एस पी एल जी स्पर्धा होती आज होली निमित्त आयोजित केली होती, त्याच्या विनर आहे. तर बोला होली माते की.
आमच्या गावातील युवा उद्योजक अजय अलिमकर आणि राकेश पाटील हे आमच्या गावातील प्रसिद्ध युवा उद्योजक आहेत आणि त्यांचं आमच्या गावातील होलीच्या इथे आगमन झालेलं आहे. तर आज तुम्हाला holi आहे तर कसं वाटतं?
एकदम छान वाटते. चांगला आहे वात कार्यक्रम एकदम मस्त व्यवस्थित चालू आहे.
राकेश नाना, तुला
गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी उत्साह जास्त दिसतो.
पुढच्या वर्षी अजून याच्यापेक्षा भारी उत्साह असणार आहे.
चांगला आहे तेवढा. बरोबर.
गावचे जावई देखील आलेले आहेत. यांचं ग्रामस्थांकडून मनापासून आभार व्यक्त करतो. आता आमच्या नियमाचे काही अटी आहेत ग्रामस्थांच्या, त्या तुम्ही ऐकायच्या जावयांनी. आपल्या नाव सांगून ज्या गावचे तुम्ही जावई आहेत, शिरगावचे, सासऱ्यांचं नाव पूर्ण सांगायचं आहे आपण स्वतः.
जय बालकृष्ण भोईर, देसाई गाव. सासऱ्याचे नाव रामदास शंकर भोईर.
तरी पण आता आमच्या गावा ग्रामस्थांकडून त्यांना श्रीफल आणि शाल व पुष्पगुच्छ देण्यात येणार आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करावा. आमच्या गावचे पोलीस पाटील सुमित दादा भोये यांना मी विनंती करतो की त्यांनी आमच्या गावच्या जावयांना जयेश बालकृष्ण भोईर यांना श्रीफल व शाल देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. मला वाटतं
माझं नाव विजय नवाली, अ, खारेगावचा मी, संजय अलिमकरचा जावई.
माझं नाव अनु सुरेश गायकवाड, डोंबिवलीचे आहे. माझे सासऱ्यांचं नाव रतन मालिमकर आहे.
धन्यवाद. होळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. स्वतः.
तुमचं नाव, गाव?
नमस्कार, मी मंगेश मुकादम, मुकुंद मुकादम यांचा द्वितीय चिरंजीव अं, आणि साक्षी काठे, सध्या आता साक्षी मुकादम आहे, साक्षी मंगेश मुकादम, रतन काठे यांची ती द्वितीय कन्या आणि मी शिलगावात आता जावई झालेलो आहे.
येस, धन्यवाद.
आणि अतिशय छान उपक्रम तुम्ही राबवलेला आहे इथे. अं, जावयाला व्यवस्थित मान देऊन, सन्मान देऊन आणि पुढची प्रोसेस तुमची सुरू आहे, त्यासाठी हार्दिक आभार. आणि मला इथे बोलवून मला इथे तुम्ही मान सन्मान दिला त्यासाठी मी सर्वांचे धन्यवाद आणि आभार मानतो.
चल
धन्यवाद.
चल वेस्ट ए धन्यवाद मान जावयांना.
मंगेश.
तर तिथून निघालो, आता आलोय घरी जेवायला. आता जेवण करून जातो. आता चार जावई तर झालेत, अजून किती येतील माहीत नाही. त्यांचं सुद्धा आपल्याला manpan करायचं आहे. बघूया, चला पहिले जेवण घेतो, मग तिकडे जातो डायरेक्ट. तर तर काही जेवण करून झाले, मस्तपैकी जाऊ आणि फ्रेश पण जातो. मगासपासून नुसता कंटाळा आले, कंटाळा, जाम काही काम केला. तर जाऊ आणि तिकडे जाऊन भेटतो, कारण की सॉन्ग लावले नुसतं कॉपीराईटचाच प्रॉब्लेम येतो.
जावई आपल्या गावचे आले, जावयांना विनंती असेल की तुमचं नाव, तुमचं परिचय करून द्यायचा आहे, तुमचं गावाचं नाव आणि तुम्ही कोणाचे जा- गा- जावई आहे त्यांचं नाव सांगायचं.
अमर विश्वनाथ चौधरी. अमर बोला का ना.
नाही नाही तुम्ही सांगायचं, आम्ही नाही सांगणार, तुम्ही सांगायचं तुमचं नाव, तुमचं कोणाचे जावई
नाव अमर विश्वनाथ चौधरी, अहमदगड गाव, शेलगावचे विजय आलिमकर यांचे जावई.
गावाचं. धन्यवाद. तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
काही सर्व जावयांचं manpan करून झालंय आणि आता विजय नाना आहेत ना आमचे, त्यांचे जावई होते शेवटचे, पाच जावई झाले. आणि आता लाकडा त्या जी हो- त्या साईडला ठेवलेली ती घेऊन येतात. आता फक्त आरती करायची बाकी, आरती झाल्याच्या नंतर मग होलीच्या अग्नी देण्यात येईल. बघू अजून किती वेळ लागतो, तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू बघत राहा आपला ब्लॉग.
होलिका माते की सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेमा कृपा जयाची, सर्वांगी सुंदर कुटशेंदुराची, कंठी शोभे माल मुक्ता फलाची.
जय.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नागत बारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे.
बघू शकता गणेश मंडप डेकोरेशनचे मालक पिंटू बालाराम पाटील यांचा सत्कार होते इथं आणि त्यांचं श्रीफल देऊन सत्कार केला जाईल. आमच्या गावचे पोलीस पाटील संतोष भोईर यांच्या
हस्ते करण्यात येईल.
रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. <laughs> holi संपली, आता धुलीवंदन चालू झालेलं आहे. ए holi संपली, आता धुलीवंदन चालू झालेलं आहे. तर आज आपल्या गावात holi साजरी झाली, त्याच्याबद्दल तुम्ही दोन शब्द बोला ना.
धुलिवंदनाच्या धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे सुख सोयीचा आणि सर्वांना प्रेमाने आणि आनंदाने हा सण साजरा करावा ही विनंती.
रत्न
बघू शकता आयुष हा मालक होता आजच्या टीमचा आणि जिंकली.
जिंकले पंचवीस हजार भेटले.
किती मग पार्टी भेटेल ना आज?
पंचवीस हजार. घंटा पार्टी बोलतोय, बोलतो पैसे वा कपले मी बोलतोय.
चालू नवरत्न नवरत्न दिला ना वाढवायला
नवरत्न तेल करणार, मालिश करणार नवरत्न तेल
नवरत्न दिला.
मसेज करायला करा दमले राशी.
का उद्यासाठी मालिश करणार होतो?
उद्या उद्या होलीला मजा येईल नवरत्न तेलने.
उद्या ये होलीला.
हा उद्या खेळू ना आपण उद्या उद्या चला तर काहीच मस्तपैकी फर्स्ट प्राईज आला ना S P L
S P L Shilgaon premier league दोन हजार चोवीस.
league चोवीस पर्व तिसरा होता आणि मस्त अशा मॅच झाल्या, एकदम भारी, सगळ्यांना आवडल्या. आणि आता सर्वजण गेलेले आहेत, बघू शकता तरी आहेत आम्ही भरपूर मंडळी आहे इथं.
Hi guys.
Finally सर्वजण गेले, आम्ही चौघ पाच जण आहोत. आणि पिंटू नाना मस्तपैकी टेम्पो भरतोय, सर्व सामान, बोंगा, स्पीकर वगैरे जेवढे काय होतं ना ते सर्व भरलेलं आहे. आता फक्त तोच जायचा बाकी आहे आणि आम्ही दोघं आहेत धुलिवंदन खेळणार आहोत.
आहे उद्या सकाळी आम्ही धुलिवंदन खेळणार आहोत.
तोपर्यंत आपण जागून जागून ब्लॉग सुद्धा एडिट करणार आहोत.
रंगपंचमीच्या सर्वांना हार्दिक.
आणि मस्त अशी आग पेटले बघू शकता. आणि तिकडे पोरं सर्वजण थांबलेत आजूबाजूला. चला तर काहीच निघालो घरी, म्हणजे घराच्या इथं झालोय. मस्त अशी holi झाली आणि एकदम साध्या पद्धतीने झाली. पण अशी या वर्षीची holi एकदम सगळ्यात भारी, याच्यापेक्षा आधीच्या वर्षी जेवढी मजा नाही ना झाली तेवढी या होलीला मजा आली. आणि अजून जल्लोष आता उद्या सकाळी करतील जल्लोष, ते वेगळं म्हणजे धुलिवंदनचा. बघूया कसं काय. चला आजचा व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.